NFT म्हणजे काय? मागील भागात आपण मेटाव्हर्सबद्दल ऐकले. मेटाव्हर्समधील अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे NFT. याने गेल्या काही महिन्यांपासून अक्षरशः धुमाकूळ घातला आहे आणि पुढील काही वर्षही ही हवा अशीच राहणार आहे. NFT म्हणजे नक्की काय? NFT म्हणजे नॉन फंजिबल टोकन. ब्लॉकचेनच्या माध्यमातून तयार केलेले असे टोकन जे कोणत्याही इतर टोकनने बदलता येणार नाही. कोणतेही चित्र, वस्तू, वास्तू, जागा, जमीन, आवाज, अगदी एखादा ग्रहसुद्धा NFT बनू शकतो. या प्रत्येक NFTला एक ठराविक किंमत असते, तसेच त्या NFTच्या मालकाची माहितीसुद्धा त्यात असते. किंमत मालक कधीही आणि कितीही वेळा बदलू शकतो. ते NFT बनवणारा आणि सध्याचा मालक हे दोन्ही वेगळे असू शकतात. NFT विक्री केल्यानंतर त्याची ठराविक रक्कम आधीच्या मालकाला मिळते. तसेच सौजन्य म्हणून पुढे त्या NFT संबंधित जे काही व्यवहार होतील त्यातली थोडी थोडी रक्कम त्या NFTच्या मूळ निर्माणकर्त्याला मिळत राहते. NFT कसे तयार करता येतात? आपण कोणत्याही गोष्टीचा NFT बनवू शकतो. NFT बनवण्याच्या साईटवर गेल्यावर हे सर्व पर्याय उपलब्ध होतात. आपण कोणताही फोटो, हाताने काढलेले चित्र, सॉफ्टवेअर ड्रॉइंग, एखादी जागा, एखादी वास्तू, एखादा पूर्ण ग्रह, जमिनीचा तुकडा, पशुपक्ष्यांचा आवाज, आपला स्वतःचा आवाज, एखादा व्हिडिओ इत्यादी काहीही आपण या साईटच्या माध्यमातून NFTमध्ये रूपांतरित करू शकतो. एकदा एका व्यक्तीने त्या विशिष्ट गोष्टीचे NFT बनवले तर त्याच गोष्टीचा दुसरा कोणीही NFT बनवू शकत नाही. वाचायला किंवा ऐकायला जरा हे अवघड वाटत असलं तरी ते तितकं अवघड नाही. NFTसाठी कोणत्या वेबसाईट्स आहेत? NFT तयार करण्यासाठी तसेच ते विक्रीस ठेवण्यासाठी अनेक वेबसाईट्स उपलब्ध आहेत. त्यातील OpenSea नावाची ही वेबसाईट सध्या खूप प्रसिद्ध आहे. या साईटवर आपण अनेक NFT बघू शकतो, आपले NFT विकू शकतो, तसेच हवे असल्यास खरेदीही करू शकतो. हे खरेदी विक्री व्यवहार क्रिप्टोच्या माध्यमातून होत असले तरी ते थेट केले जात नाही. त्यासाठी अनेक पेमेंट गेटवे उपलब्ध आहेत. मेटामास्क हा त्यातील एक प्रसिद्ध पर्याय आहे. हे एक प्रकारचे वॉलेट आहे असं आपण म्हणू शकतो. मेटामास्कच्या माध्यमातून अनेक व्यवहार केले जातात. ओपनसीवर एखाद्या ई-कॉमर्स साईटप्रमाणे NFT खरेदी विक्री केले जातात. NFTचे फायदे कोणते? NFTचे अनेक फायदे आहेत. मेटाव्हर्समध्ये अनेक अशा गोष्टींची गरज लागणार आहे ज्या गोष्टी प्रत्यक्ष जगात आहेत पण आभासी जगात नाहीत. अशा सर्व वस्तू NFTच्या माध्यमातून मेटाव्हर्समध्ये येतील. NFTचे सर्व व्यवहार हे क्रिप्टोच्या माध्यमातून होणार असल्याने ते अत्यंत जलद आणि निनावी होते. ब्लॉकचेनचा वापर केल्याने इतर सिस्टीमपेक्षा यात सुरक्षितता जास्त आहे असं म्हणता येईल. अनेकांसाठी हे एक चांगले आणि मोठे उत्पन्न आहे. भारतातील अनेक उद्योगपती आणि सेलिब्रिटींनी आपापले NFT तयार केलेले आहेत. काहींनी आपले आवाज NFT केले आहेत.
NFTचे तोटे कोणते? NFTचे तोटे असे फार नाहीत. सर्व व्यवहार आभासी चलनामुळे होणार असल्याने त्याची काळजी घ्यावी लागते. प्रत्यक्षात तुम्ही मालक असलेल्या एखाद्या वस्तूची किंवा गोष्टीची कोणी NFT बनवली तर त्याचा पत्ता लागणे फारच कठीण आहे. पुढील अनेक वर्ष मेटाव्हर्स आणि NFT यातील विविध पैलू अनुभवण्यात येणार आहेत. तर तयार रहा पुढच्या भागासाठी NFTच्या माध्यमातून पैसे कसे मिळवू शकता हे ऐकायला. धन्यवाद.